85 वर्षाचे बाबुराव विधाते मंत्रालयात करणार आत्मदहन. जिल्हाधिकाऱ्याने आदेश देऊनही कायदेशीर जनरल स्टोअरचा ताबा देण्यास टाळाटाळ. कायदेशीर नितीन जनरल स्टोअरचा ताबा देण्यास टाळाटाळ. 85 वर्षाच्या वृद्धाचा टोकाचा निर्णय.
आपल्यासोबत आहेत आंबेडकरी चळवळीतले जी बालेकिल्ला आहे बुद्ध कॉलनीत 85 वर्षाचे बाबुराव विधाते. बाबुराव विधाते, आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिला, काय आपल्या अन्याय झाला असा?
माझं घर मी जवळजवळ 75 वर्ष त्या वस्तीत वास्तव्यास आहे. माझं बालपण ते म्हातारपण तिथंच झालेलं आहे आणि माझ्यावर अन्याय झाला. नोटीस वगैरे न देताना माझं हेरिंग चालू असताना सुद्धा माझे घर तोडले.
एक सेकंद बाबूराव, तुमच्यावर नेमका अन्याय काय झालाय तो कळला पाहिजे.
माझं राहतं घर व दुकान तोडले.
आपलं राहतं घर आणि दुकान कुठे होतं?
बुद्ध कॉलनीमध्ये माझं घर व दुकान होते.
किती वर्ष आपलं दुकान आणि घर होतं?
ते 88 पासून माझं दुकानाचं कंपल्सरी लायसन्स होतं आणि घर माझं 1948 पासून होतं.
आपलं घर वेगळं आणि दुकान वेगळं असं होतं की एकत्रच होतं?
नाही नाही, सगळे वेगवेगळे.
वेगवेगळं होतं. घराच्या बद्दल आपल्यावर काय अन्याय झालाय?
घर माझं मला मिळालं, अजून माझ्या दोन भावांचे घर नाही भेटले.
तुमच्या घराच्या बदली घर तुम्हाला मिळालं.
घराच्या बद्दल काही वाद नाही, माझं दुकान आहे त्याच्याबद्दल वाद आहे.
नाही, नितीन जनरल स्टोअर संदर्भात काहीतरी आपण नमूद केलंय पत्रामध्ये मुख्यमंत्री, त्याची माहिती द्या ना.
नितीन जनरल स्टोअर. नितीन जनरल स्टोअरचं माझी तक्रार आहे.
हे नितीन जनरल स्टोअर जे आहे ते तुमचं स्वतःचं मालकीचं दुकान होतं?
हो.
किती वर्ष होतं हे दुकान?
ते 1988 पासून.
आपल्याकडे या दुकानाचे पुरावे किती वर्षापासूनचे आहेत?
88 पासून आहे.
सगळं लाईट बिलासकट सगळे आहे.
सगळं सगळं लाईट बिल, गुमास्ता लायसन्स, लाईट बिल सगळे.
मग काय SRAचं काय म्हणणं आहे?
SRAने तर सर्वेच केला नाही तर त्यांनी ओपन जागेवर दुकान हे बिल्डरशी हातमिळवणी करून ओपन जागेवर हे करून त्यांनी तोडून टाकलं.
तोडून टाकलं, पण तुम्हाला पर्यायी देण्याच्या संदर्भातलं काय बोलणं झालं होतं?
काय बोलणं हे केलंच नाही. तुम्ही तोडूनच टाका, आले आणि तोडून टाकलं त्यांनी.
आणि जवळपास तुम्हाला हुसकावण्याचा प्रयत्न केलेला, बेदखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बेदखल करण्याचा.
परंतु 1988 पासूनचे या दुकानाचे कागदपत्र सगळे तुमच्याकडे आहेत.
आहे. हो.
आतापर्यंत तुम्ही या प्रश्नावर कुणा कुणाला भेटलात?
मी SRAला भेटलो, उपजिल्हाधिकाऱ्यांना भेटलो.
कोण कोण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात?
देवीदास चौधरी होते मुलुंडला, त्यांना भेटलो. त्याच्यानंतर मग अप्पर जिल्हाधिकारी विवेक गायकवाड, त्यांनी ऑर्डर काढली होती, पण त्यांनी जोडपत्र नाही म्हणून ते देवीदास चौधरींनी ते पुढं सादर केलंच नाही. त्याच्यामुळं मग परत इथं नोटीस वगैरे आली तेव्हा मग मी बांद्रा SRA याला गेलो आणि दाव भटला भेटलो. दाव भटला मी 1975ला आमच्या चौघा भावांचं नोटीस दाखवलं. ते नोटीस दाखवलं तर दाव भट बोला, बाबा एवढं जुनं आहे, तुम्ही मी काय करू शकत नाही, तुम्ही अप्पर जिल्हाधिकारीकडे जा.
हा, पण एवढे जुने पुरावे आहेत तर तुम्ही का नाही करू शकत?
ते बोलले, आमच्या हातात काही नाही आता.
त्यांच्या हातात काय नाही?
काय नाही.
मग परत तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलात का?
अप्पर जिल्हाधिकारीकडे अपील केलं. मग त्या अपीलमध्ये दुकान पास झालं. पास होऊनही इथं ऑर्डर झाली. ऑर्डर होऊनही अजून त्याचं काहीच सांगपत्ता नाही. चालू.
म्हणजे तुम्ही कलेक्टरकडे गेल्यानंतर तुमचं दुकान आता पास झालेलं आहे?
हो.
फक्त तुम्हाला त्याची ताबा दिला जात नाही.
ताबा.
हेरिंग झाली ती, हेरिंग हेरिंग.
हेरिंग पण या संदर्भातली कुणाकडे झाली?
नळदकर म्हणून.
कलेक्टर ऑफिसला.
कलेक्टर त्यांच्याकडे.
मग हेरिंगचा निकाल लागला का?
निकाल लागला.
तो काय कुणाच्या बाजून लागला?
त्यांनी तो माझ्या बाजूने लागला.
हा कधी निकाल लागलाय?
तो याच्यात आहे ना.
8 महिने. 9 महिने झाले ना?
9 महिने झाले का?
9 महिने झाले.
मग अजून सुद्धा दिलं नाही त्याने?
नाही अजून.
पण निकाल तुमच्या बाजून लागलेला आहे.
निकाल बनवा.
हा निकाल लागल्यानंतर मग त्याचा जो ताबा असतो तो माझ्या मते SRA देतात. मग SRA ला आता अडचण काय आहे तुम्हाला?
SRA बोलतो माझ्याकडे दुकान नाही आणि म्युन्सिपाल्टीला त्यांनी रेफर केलं तर म्युन्सिपाल्टी बोलते आमच्याकडे दुकान नाही, SRAकडे दुकान नाही, बिल्डरकडे दुकान नाही, महानगरपालिकेकडे दुकान नाही, मग मी जायचं कुठं?
नाही, दुकान नाही त्याला मी काय करू म्हणावं?
मी जेवढं बोलून तर बस उडवाउडवीचे उत्तर देतं, दुसरं काय हे म्हणजे.
बरं, तुम्ही आत्मदहनाचा
म्हणून मी शेवटी पर्याय.
नाही नाही, मला आपल्याला विचारायचं आहे की हे किती महिने तुम्ही या प्रशासनाकडे पाठपुरावा करताय?
प्रशासनाकडे आता मी सध्या सुरुवात केली, आता म्हणलो आता शेवटी कंटाळा.
नाही नाही, आता काहीतरी 9 महिने झाले म्हणताय ना तुम्ही?
हो, 9 महिने झाले.
ऑर्डर
तेव्हा सारखं जाणं येणं माझं चालू होतं.
9 महिने.
कंटिन्यू 9 महिने, 2 दिवस आड, एक दिवस आड, 2 दिवस एक आड याला.
मग एका बाजूला जिल्हाधिकारी असतील, एका बाजूला SRA असेल, महापालिका असेल, हे कोणी तुम्हाला न्याय द्यायला तयार नाही.
हो. हो. तयार नाही.
मग तुम्ही आता पुढची काय भूमिका घेतली?
पुढचं आता मी बोललो, आता मेल्याशिवाय काही पर्याय नाही माझ्याकडे. बोलो आत्मदहन करतो आणि जीवनच संपून टाकतो. म्हणजे लोकांच्या दारोदार भीक मागण्यापेक्षा आपलं जीवन संपवलेलं बरं ना.
मग असं पत्र तुम्ही कोणाला दिलंय का?
मी आता सगळ्या महाराष्ट्र सरकारला देणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री वगैरे सर्वांना, स्थानिक
स्थानिक आमदार, जिल्हाधिकारी आणि SRA ना पण द्या.
ननवरे रिपब्लिकन पार्टीचे नेते आहे त्यांना सुद्धा देणार आहे.
परंतु तुम्ही आत्मदहन करून त्यांचं भलं हे होईल, त्यांचा प्रश्न निकाली निघेल, तुमचा स्वतःचा जीव जाईल, अशी टोकाची भूमिका तुम्ही घेण्यास का घेताय?
मग शेवटी काय करू? बाहेर जगण्याचं डोक्यावर छप्पर नाही, इन्कमचं काही साधन नाही. आता जीवन जगायचं कसं? त्याशिवाय पर्याय काय राहिलं सांगा ना मला.
तुमचं आता वय किती आहे?
माझं वय 85 आहे.
तर 85 वर्षाचे हे बाबा प्रशासनाच्या या सगळ्या गलथान कारभारामुळं आता टोकाचं पाऊल त्याने उचललेलं आहे आणि ते आत्मदहन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. साधारण ही जी आत्मदहनाची पत्र आहेत ही आपण प्रशासनाला कधी देणार आहात?
आपले 1-2 दिवसात मी पत्र पाठवतो आता.
1-2 दिवसामध्ये. आणि साधारण हा आत्मदहनाचा निर्णय किती दिवसानंतर?
मुदत देणार मी त्यांना. एक महिन्याची मुदत देऊन मग नाही त्यांनी माझा निर्णय नाही घेतला तर मग मला शेवटी तोच पर्याय आहे.
मला पुन्हा एकदा थोडं सांगा की हे जे तुमचं दुकान आहे हे दुकान कोणत्या ठिकाणी आहे, जरा तिथला पत्ता ऐकवा.
बुद्ध कॉलनी, अंजुमन हायस्कूलच्या बाजूला
या ठिकाणी तुमचं हे दुकान आहे.
दुकान आहे.
बोला माधू.
जी बर्वे मार्ग.
नाही, तुम्ही आत्मदहन करणार आहे असं मुख्यमंत्र्यांना मंत्रालयात तुम्ही आत्मदहन करणार आहे की SRA office?
मंत्रालयात. गेले 9 महिने मी सारखं सगळीकडे हेराधारा मारून खेटा मारून थकलो. आता माझं वय 85 आहे. आता त्याच्यामुळं शेवटची मी टोकाची भूमिका घेतली आणि मंत्रालयात जाऊन कुठल्या माळ्यावर आत्मदहन करेल याची काही मी कोणाला सांगू शकत नाही.
पण या निर्णयावर तुम्ही
ठाम आहे आता.
तर आपण पाहताय आपल्यासोबत हे आदरणीय बाबुराव विधाते हे आपल्या सोबत आहेत आणि त्यांची कैफियत आपण ऐकली. 8-9 महिने झाले, 1 वर्ष झालं, त्यांचं हक्काचं असलेलं दुकान SRA, collector, Mumbai महापालिका याचे अधिकारी हात वर करतायत आणि त्यांना दुकान देत नाही आहेत आणि त्यामुळे ते हैराण झालेले आहेत, बेजार झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत आणि त्यामुळे मी आता कधी आत्मदहन करेन आणि माझं जीवन संपवीन हे मी कुणाला सांगू शकत नाही, असा निर्वाणिस्ता त्यांनी इशारा दिलेला आहे. हा व्हिडिओ जे जे लोक पाहत असतील त्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, SRAचे CEO असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जे कोण अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, यांच्याकडे हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा की 85 वर्षाच्या या बाबांना न्याय मिळाला पाहिजे आणि सरकार जागा झालं पाहिजे. तर बाबुराव किसन विधाते राहणार कुर्ला यांच्या न्यायासाठी आपण सर्वांनी प्रशासनाच्या माध्यमातून हा व्हिडिओ सर्वदूर पोचवूया असं Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या वतीनं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम. नमस्कार.
तर बाबूराव किसन विधाते यांच्यावर जो प्रशासनाकडून अन्याय केला जात आहे, त्या संदर्भात आपण युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाई, नमोबुद्धाय, जय भीम, नमस्कार. जय भीम. तर 85 वर्षाचे बाबूराव विधाते हे अन्यायग्रस्त आहेत, ते त्रस्त झालेले आहेत. त्यांच्या हक्काचं दुकान, कागदोपत्री पुरावे आहेत, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या बाजून निर्णय दिलेला आहे, तरीसुद्धा SRA, महापालिका किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्या दुकानाचा ताबा त्यांना दिला जात नाही आहे. आणि अशा वेळी त्यांनी 85 वर्षाचे असलेले हे बाबूराव विधाते नाईलास्तव मंत्रालयात कोणत्याही क्षणी आत्मदहन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. भाई, याकडे आपण कसं पाहता?
काल भीमशाहीर पोखरकर यांच्या अंत्ययात्रेत सामील झालो होतो. ज्या भीमशाहीर पोखरकरांनी आपलं उभं आयुष्य चळवळीसाठी खर्च केलं, बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवण्याचं प्रयत्नाची पराकाष्ठा केली, आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम ज्या पोखरकरांनी केलं, काल त्या पोखरकरांच्या अंत्ययात्रेमध्ये मला जी गोष्ट कळाली की पोखरकर ज्या अमर महाल पंचशील कॉप SRA सोसायटीमध्ये मेंबर होते, त्या शाहीर प्रभाकर पोखरकर यास अपात्र घोषित करण्यात आले होते आणि त्यासाठी पोखरकरांनी आमरण उपोषण देखील केलं होतं. परंतु ही भ्रष्ट व्यवस्था, हा भ्रष्ट सरकारी कारभार आणि तितक्याच जबाबदार भ्रष्ट आमचे नेते. खरं म्हणजे पोखरकर जगले असते जर त्यांना अपात्र घोषित न करता ते जर बेघर झाले नसते. काल त्यांची प्रेतयात्रा रमाबाई नगरात शहीद स्मारकात नेली, तिथून निघाली, तिथून त्या अमर महालच्या पंचशील नगर SRAमध्ये आली, नंतर तिचा चैत्यभूमी दादर इथे अंत्यविधी झाला. ही शोकांतिका आहे, चळवळीची शोकांतिका आहे. आणि बाबूराव किसन विधाते यांचं प्रकरण हा देखील चळवळीसाठी एक मोठा चिंतनीय अशी बाब आहे. 85 वर्षाचे बाबूराव विधाते उभे हयातांनी चळवळीसाठी खर्च केली, नामांतराच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. नामांतरासाठी मुंबईमध्ये जे जे आंदोलनं झाली, बाबूराव विधाते अग्रभागी होते. नामांतराच्या अनेक लढ्यात ते तुरुंगामध्ये होते, जेलमध्ये होते. मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये महिनाभर बाबूराव तुरुंगामध्ये होते, आपल्या सहकाऱ्यांना घेऊन होते. चळवळीत कार्यशील असलेला, अग्रशील असलेला हा कार्यकर्ता आज हतबल झालेला आहे, आज हताश झालेला आहे. जगण्याचं साधन नाही, शिरावर छप्पर नाही अशा अवस्थेत मी जगू कशाला, ही भावना त्याला जिवंत ठेवायला तयार नाही. आणि बाबुराव विधातेंनी महाराष्ट्र सरकारला, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यांना आम्ही दीनदलितांचे नाथ म्हणतो एकनाथ शिंदे यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे की मला जर 30 दिवसाच्या आत जर न्याय मिळाला नाही तर मी मंत्रालयात आत्मदान करून घेणार आहे. मी बाबुराव विधातेंची भेट घेणार आहे, त्यांच्याशी फोनवर बोललो आहे आणि माझ्या परीने मी प्रयत्न करणार की बाबुराव हताश होऊ नका, निराश होऊ नका आणि आत्मदानासारखा टोकाचा निर्णय घेऊ नका. युनायटेड रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी या बौद्ध कॉलनीच्या संपूर्ण SRA योजनेचा भंडाफोड करणार आहे. या SRA योजनेमध्ये कशा प्रकारची लूट झालेली आहे, कुर्ला बौद्ध कॉलनी या SRA योजनेत बिल्डरांनी कशी मनमानी केलेली आहे, ज्यांच्या विश्वासावर या SRA योजनेचं नेतृत्व दिलं होतं ते आमचे स्थानिक नेते, त्यांनी कसा विश्वासघात केला आहे आणि परिणामी बौद्ध कॉलनी या एकेकाळी आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ले असलेली वसाहत जी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली. 1942 साली बाबासाहेब आंबेडकरांनी दलित कामगार कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी कुर्ल्यामध्ये स्थापन केली. त्या जागेवर, सरकारी जागेवर, कलेक्टरच्या जागेवर बसलेली झोपडपट्टी 150 वर्ष झाली. आज ती SRA मध्ये पुनर्विकास होत असताना त्या बौद्ध कॉलनीचं इस्लामीकरण झालेलं आहे. आज त्या बौद्ध कॉलनीमध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या होती, आज तिथे 5 ते 10% देखील बौद्ध समाजाचा माणूस तिथे राहिलेला नाही. सगळे पिटाळून लावलेले आहेत, सर्वांचे घरं बळकावले गेलेले आहेत, फसवणूक झालेली आहे, भावाभावामध्ये भांडणं झालेली आहेत, घराघरामध्ये वादावादी झालेली आहे. परिणामी आज संपूर्ण बौद्ध कॉलनीमध्ये मुस्लिम लोकसंख्या वाढली आणि फार मोठं षडयंत्र आहे. हे षडयंत्र बौद्धांच्या SRA योजनेमध्ये इतकं बेमालूमपणे सुरू आहे की याची वर्णन करणं देखील अत्यंत कठीण झालेलं आहे. आणि माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणि महाराष्ट्राचे तिसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना विनंती आहे की ज्या ज्या SRA प्रकल्पामध्ये पात्र रहिवाशांच्या सदनिका ज्या खरेदी झालेल्या आहेत, हस्तांतरित झालेल्या आहेत, त्या सर्व हस्तांतराची, त्या सर्व खरेदीची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. एक दोन नंबरची माझी मागणी आहे की जो MK builder वादग्रस्त आहे, दाऊद कंपनीशी निगडीत आहे, 1993च्या बॉम्बस्फोटातला सह आरोपी आहे, अशा इस्माला ताबडतोब त्वरित SRAच्या डेव्हलपरच्या यादीमधून काळ्या यादीत टाकण्यात यावं, त्याच्या सर्व कारभाराची चौकशी व्हावी आणि सध्या मुंबईमध्ये सुरू असलेले त्याचे सर्व प्रकल्प त्वरित SRAने ताब्यात घेऊन SRAच्या मार्फत ते पूर्ण करण्यात यावे, अशा प्रकारची मागणी करत आहे. अशा पद्धतीनं बौद्ध आणि मागासवर्गीयांना पिटाळून लावून मुसलमान लोकांची संख्या वाढवून ह्या मागे एक मुस्लिम मतदारसंघ तयार करण्याची ही प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि याचा परिणाम आपण बघितला असेल की या लोकसभा मतदारसंघात उज्ज्वल निकम सारख्या उमेदवाराचा पराभव होतो आणि वर्षा गायकवाड निवडून जातात. त्या फक्त या इस्लामीकरण झालेल्या मुसलमानांची लोकसंख्या वाढलेल्या या मतदारसंघामुळे झालेली आहे. आणि हे मी याला एक राष्ट्रीय कर्तव्य समजतो. ज्या हस्तांतरित सदनिका झालेल्या आहेत त्यामध्ये 50% बांगलादेशी लोक आहेत. आमच्या चेंबूरला जे मुद्रांक रजिस्टर कार्यालय आहे, जिथे मुद्रांक स्टॅम्प ड्युटी भरली जाते, ते दलालांच्या विळख्यामध्ये अडकलेलं आहे. SRA, MMRD दलालांनी वेढलेलं आहे. SRAचे सर्व अधिकारी यांनी आपापले दलाल पाळून ठेवलेले आहे. मिठी नदीच्या पुनर्वसनामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. 90% मुसलमानांचं पुनर्वसन झालं आणि ज्यांच्या झोपड्या मिठी नदीत गेल्या, मिठीच्या नदीत वाहून गेल्या, त्या गोरगरीब लोकांना जे हिंदू आहेत त्यांना मात्र पुनर्वसन होत नाही. जा तुम्ही SRAच्या कार्यालयामध्ये, जा तुम्ही MMRDच्या कार्यालयामध्ये, तिथे सकाळी 10 ते 11 वाजेपासून तिथे नुरुल नावाचा दलाल आहे, अंजुम नावाचा दलाल आहे, आयुब नावाचा दलाल आहे. या दलालांनी SRA आणि MMRDला घेरून ठेवलेलं आहे. अशा प्रकारचे राजरोस दिवसा ढवळ्या दरोडे घालण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून बौद्ध कॉलनीमध्ये ज्या ज्या बौद्ध रहिवाशांच्या सदनिका होत्या, घरं होती, त्या मुसलमानांनी हस्तगत केलेल्या आहे. खऱ्या खोट्या खरेद्या करून, फसवणूक करून, खरे खोटे गहाणपत्र करून या सर्व सदनिका पुन्हा मूळ मालकाला मिळाल्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही, अशी मी आपल्याला जाहीर शाश्वती देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी बाबूराव किसन विधाते यांचं देखील मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबूराव, आपण आयुष्यभर लढलो, आता ही तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे. जीवन जगण्याचा आधार नाही आहे, शिरावर छप्पर नाही आहे, आपण हवालदिल होऊ नका. रिपब्लिकन आंबेडकरी जनता आपल्या पाठीशी आहे, संपूर्ण मुंबईतील आंबेडकरी समाज तुमच्या मागणीच्या पाठीशी आहे, असा विश्वास मी त्यांना देण्याचा प्रयत्न करून त्यांना आत्मदहनाच्या निर्णयापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनात देखील माझी विनंती आहे की त्या बाबुराव विद्यार्थ्यांचं दुकान आणि घर पात्र झालं, ते पात्र करायला उशीर कोणी केला? ज्या विकासकाने, बिल्डरने भूखंड ताब्यात घेऊन सेलेबल प्रॉपर्टी उभी केली, रिहा प्रॉपर्टी उभी केली, पण तिथे परिशिष्ट 2 मध्ये असलेल्या पात्र रहिवाशांसाठी पर्यायी जागा राखून ठेवणं, शिल्लक ठेवणं ही विकासकाची जबाबदारी आहे. विकासक म्हणतो की माझ्याकडे आता व्यापारी तत्वावरची कमर्शियल गाडी शिल्लक नाही. महानगरपालिकेला तो सांगतो, महानगरपालिका म्हणते आमच्याकडे व्यावसायिक गाडी शिल्लक नाही. अशा परिस्थितीत बाबुराव विद्यार्थी सारख्या दुर्दैवी माणसानं कुणाकडे जावं? दुकान पात्र आहे, घर पात्र आहे, कबूल करतात तुम्ही, जाणून बुजून हेतू पुरस्कार विलंब करताय तुम्ही. 1988 साली बाबुराव विधातेंच्याकडे दुकानाचं लायसन आहे. 1988 सालापासून बाबुरावकडे लाईटचं बिल त्यांच्या नावावर आहे. मला तुम्ही सांगा, तरी बाबुराव विधाते अपात्र कसे ठरले? संगनमत आहे. मुस्लिमांची भरती करण्यासाठी हे जाणबुजून केलेलं संगनमत आहे. आणि मला अत्यंत वाईट एका गोष्टीचं वाटतं की या महाराष्ट्र सरकारचे अधिकारी, जो कोण चौधरी नावाचा डेप्युटी कलेक्टर होता, एक नंबरचा नीच आणि हलकट माणूस, त्या MK बिल्डरची हातमिळवणी करून बाबुराव विधातेंना त्यांच्या घरा आणि दुकानापासून वंचित ठेवण्याचं काम या डेप्युटी कलेक्टर, SRAच्या अधिकाऱ्याने आणि विकासक MK builder यांनी संगनमताने केलेले आहे. या सर्व अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी मी करणार आहे. आणि या जर मागण्या पूर्ण होत असतील, असं आश्वासन मिळत असेल, तर मी आपल्याला 100% विश्वास देतो की बाबुराव विधातेला जर न्याय मिळत असेल तर बाबुराव विधाते त्यांच्या आत्मदानाचा टोकाचा निर्णय मागे घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय नमो बुद्धाय.